गोमांसाची वाहतूक करणारे वाहन पकडले, तिघे जण गजाआड. नांदुरा पोलिसांनी जळगाव जामोद रोडवरील पोलीस वसाहतीसमोर केली कारवाई. पिकअप वाहनातून गोमांसाची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या तिघांना पोलिसांनी पकडले असून गोमांसासह सदर वाहन जप्त करण्यात आले आहे. नांदुरा पोलिसांनी जळगाव जामोद रोडवरील पोलीस वसाहत समोर नाकाबंदी करून ही कारवाई केली आहे. नांदुरा पोलिसांना गोमांसाची बेकायदेशीररित्या वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्यावरून नांदुरा पोलिसांनी पोलीस वसाहत समोर नाकाबंदी करून एक बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच शून्य चार जी आर पंचवीस पंचवीसची तपासणी केली असता त्यात दोन क्विंटल वजनाचे गोवंशीय जनावरांच्या अवयवांचे मांसाचे तुकडे आढळून आले. यावेळी तपासणीसाठी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विष्णू दळवी यांना पाचारण करून त्यांच्या समक्ष पंचनामा करीत आरोपींच्या ताब्यातून वाहनासह चार लाख बासष्ट हजारांचा मध्यमान मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी शेख साबीर शेख सुपडू वय वर्षे छत्तीस राहणार मोताळा, शेख शकील शेख तस्लीम वय वर्षे सत्तावीस राहणार बजारपूर जळगाव जामोद व शेख शरीफ शेख बपाती वय वर्षे त्रेपन्न राहणार कुरेशी मोहल्ला जळगाव जामोद या तिघांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले.